आज कराड सर्किट हाऊस येथे भीम आर्मी सातारा जिल्हाध्यक्ष मी स्वतः आबा मारे व गणेश सरगडे, अनिकेत सोनवले, कराड दक्षिण व कराड उत्तर तालुका अध्यक्ष व आमचे चळवळीतील कराड दक्षिणचे तालुका उपाध्यक्ष जयसिंगराव गोखले, विशाल अंगारके, सूरज वाघमारे, तडाखे असतील, अन्य सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आज सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून सूर्यकांत कांबळे साहेब यांची आज आम्ही या ठिकाणी निवड केली व त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे व आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या विचारांना कृतज्ञपूर्वक अभिवादन. आज आता थोड्या वेळापूर्वी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष आबासाहेब वाघमारे व त्यांच्या कार्यकारिणीतील सभासद सदस्यांनी एकमतानं सूर्यकांत कांबळे यांची निवड केली, सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड केली. याबद्दल त्यांच्या आधी हार्दिक आभार मानून त्यांना पुढील भावी काळासाठी शुभेच्छा देतो आणि सूर्यकांतच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत. त्या संदर्भात कसल्या सूर्यकांत कांबळेच्या वतीनं सूर्यकांत कांबळे संघटनेचं काम अतिजोरात करतील अशी खात्री आहे आम्हाला.
मी सूर्यकांत सुखदेव कांबळे, माझी निवड भीम आर्मी संघटने जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल अध्यक्ष आबासाहेब वाघमारे यांच्या सहकार्याने माझी निवड झाल्याबद्दल व त्यांचे सहकारी जे कोण असतील त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो.
आज या ठिकाणी भीम आर्मी जिल्हा उपाध्यक्षपदी आयुष्मान सूर्यकांत कांबळे साहेब यांची जी भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष आयुष्मान आबासाहेब वाघमारे यांनी जी निवड या ठिकाणी केलेली आहे, त्या निवडीबद्दल आम्हाला खरोखरच खूप मनाला कौतुक वाटत आहे आणि त्यांनाही आम्ही आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने पुढील वाटचालीस या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांनी आपलं काम पूर्ण प्रामाणिकपणे अतिशय चांगल्या प्रकारे करावं व आबासाहेब वाघमारे यांना बळ द्यावं, एवढी या ठिकाणी आम्ही मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे.
भीम आर्मीचे सूर्यकांत कांबळे जिल्हा उपाध्यक्ष निवड त्यांची झाली, केली, नियुक्ती केली आम्ही. हे त्यांनी आपलं काम जोमानं करावं आमची अपेक्षा आहे आणि ते करतील ही माझी खात्री आहे. आमच्या सर्व संघटनेने आम्ही त्यांना जोमानं पुढं त्यांची म्हणजे साथ देऊ.